हाय गाईज, नमस्कार. माझं नाव प्रतिभा. तर चला, मी आज चाले व्हिजिटला. तर आमची सगळी टीम गेली पुढे पुढे, व्हिजिट करताय बागाची. हा बाग आहे सोनाका. तर खूप आज शेतकऱ्याकडं माल नाही आहे. बहुतेक भरपूर शेतकऱ्यांचं बाग फेल गेलेले आहेत, पण ह्या शेतकऱ्याचा सगळेच बाग छान आहेत. हा सोनाका तर सगळ्याच इतका सुंदर आहे. तर तुम्ही घडं पहा, मी तुम्हाला घडाची साईज दाखवते. काय घड आहेत मोठे मोठे, एकदम जबरदस्त. यांनी असं काम प्रॉपर केलेलं आहे. ते बघा कसे वाटतं. हे बघा घडं पहा, किती सुंदर घड आहेत. हे बघा, हे बघा घड, हे बघा, हे बघा. हे बघा, एका झाडाला किती माल आहे. हे बघा किती किती माल आहे एका झाडाला. हे बघा, हे एकाच झाडाचा माल आहे हा एवढा. किती घड आहे बघा, एकाच एकाच झाडाला आहे माल आहे सगळा. हे बघा, एकाच याला माल आहे हा सगळा. किती घड आहेत एकाच ह्याच्यावर झाडावर. इतका जबरदस्त बाग आला यांच्यावाला. हे बघा दुसरं झाड, किती माल आहे ह्या झाडावर बघा. हे बघा, बघा. तर खूप छान बाग आलेला आहे. बघा ह्या झाडावर पहा किती माल आहे. ह्या झाडावर पहा किती माल आहे, इतका माल आहे. हे बघा, हे बघा ह्या झाडावर किती माल आहे. तर एक एक झाडाला एवढे घड आहेत वेड्यासारखे. ह्या झाडाला घड पहा किती आहेत. घड पण खूप, घडाची साईज पण खूप मोठी हवा. एकाच झाडाची घड आहे ते एवढे. हे बघा झाडाला माल, एक एका झाडाला किती किती माल आहे बघा. हे झाड, त्याला पानं कमी आहेत आणि माल बघा किती, इतका वेड्यासारखा माल. काही काही याचे तर घड किती मोठे मोठे. तर शेतकरी मित्रांनो, जर व्यवस्थित प्रॉपर काम केलं, डॉक्टर लावून काम.